उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मिशन मुंबई सध्या सुरू झालेलं आहे. मुंबईतील विधानसभेच्या 36 जागांवरती ठाकरेंनी विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. आज मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघांबाबत चर्चा देखील करण्यात आलेली आहे. मुंबईतील सर्वेक्षणासाठी नेमलेल्या पदाधिकाऱ्यांसोबत उद्धव ठाकरे यांनी ही विशेष चर्चा केलेली आहे. 36 मतदारसंघांची जबाबदारी ही 18 नेते आणि 18 सहाय्यकांवरती उद्धव ठाकरे यांनी सोपवलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत. चेतन, उद्धव ठाकरे यांनी आता मुंबईवरती विशेष लक्ष केलेलं आहे. मुंबईतील विधानसभेच्या 36 जागांसंदर्भात आज त्यांनी चर्चा केलेली आहे. काय अधिकची माहिती आहे?
प्रथमेश, आपण पाहिलं असेल तर यापूर्वी महाराष्ट्रातील 42 लोकसभा मतदारसंघात शिवसर्वेक्षण अभियान उद्धव ठाकरे यांच्याकडनं चालवण्यात आलं होतं आणि या अभियानानंतर आता खास करून मुंबईवर लक्ष केंद्रित केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आज रविवार आहे आणि आजच्याच दिवशी उद्धव ठाकरे यांनी दुपारी 12 वाजल्यापासून प्रमुख नेते आणि सर्वेक्षणासाठी नेमलेल्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. उद्धव ठाकरे स्वतः या प्रत्येक पदाधिकारी आणि नेत्यांशी चर्चा करणार आहेत. सर्वेक्षण कसं पाहिजे, कोणत्या बाबी त्याच्यात नमूद पाहिजे, या सर्व गोष्टींवर उद्धव ठाकरे या बैठकीत बोलणार आहेत. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल मुंबईतील 36 मतदारसंघ आहेत, जे त्या 36 मतदारसंघासाठी 18 नेते आणि 18 सहाय्यक अशी नेमणूक करण्यात आली आहे. त्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख नेते विनायक राऊत असतील, अनिल देसाई असतील, अनिल परब असतील, सचिन अय्यर असतील, अजय चौधरी असतील, मिलिंद नार्वेकर स्वतः असतील, या सगळ्यांवर एक विशेष अशी जबाबदारी दिलेली पाहायला भेटते आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो की विधानसभा निवडणुकींचं बिगुल वाजलं आणि यात ठाकरेंची शिवसेना ही सर्वात पुढे ऍक्शन मोडमध्ये पाहायला मिळत आहे.
नक्कीच नक्कीच चेतन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.